नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मोस्ट डिमांडिंग व्हिडिओ मी घेऊन आली आहे. खूप जणींनी मला याची रिक्वेस्ट केली होती की बेसिक फुलं कशी बनवायची. तर यामध्ये आपण तीन प्रकारची फुलं बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यांच्या मेकिंग कॉस्ट, सेलिंग कॉस्ट आणि ह्याच्यापासून आपण काय काय बनवू शकतो, तर हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. अ, तीन प्रकारची बेसिक फुलं जी आहेत ती तुम्हाला करता आली तर त्यापासून चोकर, मंगळसूत्र, अ, कर्णफुलं, कानातले असे अनेक प्रकार तुम्ही करू शकता. तर, अ, त्यासाठी व्हिडिओ, अ, लास्टपर्यंत बघा आणि तुम्हाला काही अडचण आल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण, अ, सगळ्यांची उत्तर द्यायचा प्रयत्न करू. आता पहिल्यांदा आपण, अ, इथे काय केलंय तर एक बेसिक प्रकारचं फुल बनवण्याचा आपण, अ, व्हिडिओ दाखवतोय, ज्यामध्ये, अ, अगदी छोटंसं स्टार फुल आपण बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे पाच एम एम चे मोठे मोती घेतलेत, एक क्रिस्टल आणि झिरो पॉईंट थ्री ची तार घेतली आहे. तर तारेचं एक टोक आपण दुमडून घेतोय, जेणेकरून फु-, अ, जे आपण फुल बनवताना मोती टाकणार आहोत पाठोपाठ ते बाहेर पडणार नाहीत. असे ही, अ, स्टार फुलं कशासाठी यूज करतो, तर कानातल्या ज्या कुड्या असतात, अ, स्टड जे असतात, त्यासाठी आपण ही फुलं बनवू शकतो. आणि, अ, ह्यासाठी आपण एका टोकाकडून सगळे मोती आतमध्ये घातलेत, सहा मोती आपण घेतलेत ते आतमध्ये घातले आणि अगदी शेवटपर्यंत ते घेऊन जायचे नाहीये, थोडंसं टोक त्याचं सोडून द्यायचंय. साधारण बोटाचा एक पेर किंवा दोन इंच एवढी जागा तुम्ही सोडा आणि एका, अ, मोत्याच्या पहिला जो मोती आहे त्याच्या बरोबर आपण शेवटचा मोती आणून ठेवायचा. आता हे सहा मोती असताना बरोबर ते लेवलला येतात, तर तसे ते येऊ नयेत म्हणून थोडंसं वरून दाबायचं, म्हणजे आपला पाकळ्यांचा जो आकार आहे तो तयार होतो. आणि खाली आपल्याला तीन वेळा दोन्ही वायर एकत्र करून पिळे मारायचे किंवा ट्विस्ट करायचे. हे बघा, अशा प्रकारे आपण ह्याच्या पाकळ्या तयार करून घेतल्या. आता ह्याच्यामध्ये आपल्याला क्रिस्टल लावायचा आहे. तर सहा मोती असतील पाच एम एम चे, तर त्याच्यामध्ये सहा एम एम चा आपल्याला इथे क्रिस्टल द्यावा लागतो. अ, मोठ्या आकाराचा क्रिस्टल आहे हा. थोडंसं तुम्ही ह्याच्यातल्या ज्या मेजरमेंट आहेत त्या जर व्यवस्थित घेतल्या तर तुमची फुलं खूप छान दिसतात. आता आपण हा क्रिस्टल मध्ये घातलाय आणि फुलाच्या मागून आपण क्रिस्टलची जी वायर आहे ती परत खाली आणली, दोन्ही तारा एकत्र केल्या आणि इथे परत तीन पिळे मारून घेतले. अशा प्रकारे बेसिक फुल आपलं तयार होतं. आता ह्याला आपल्याला स्टारचा आकार द्यायचा आहे, त्याच्यामुळे आपल्या पाकळ्या एकत्र राहतात आणि बराच काळ हे फुल जे आहे ते चांगलं राहतं. तर यासाठी कसं करायचं ते एक थोडं डायग्राम दाखवते. तारेत आपण सहा मोती घातले, शेवटचा मोती पहिल्या मोत्याला जॉईन केला, मध्ये आपण क्रिस्टल टाकलाय आणि त्याच्यामध्ये आपल्याला स्टार करायचा. तो स्टार कसा करायचा, पहिल्या मोत्याच्या वरून आपल्याला तार घालायची आहे, ती दुसऱ्या मोत्याच्या वरून घालायची आणि दोन मोत्यांच्या मधून वायर वर काढायची. मग तिसरा मोती घ्यायचा, पहिला मोती सोडून द्यायचा, मग दुसरा आणि तिसऱ्या मोत्याच्या वरून वायर घ्यायची आणि त्या दोघांच्या मधून वायर परत वर घ्यायची. असं करत करत आपल्याला पूर्ण स्टार कंप्लीट करायचा आहे. हे बघा, दोन मोत्याच्या वरून मी वायर घेतली, त्या दोन मोत्याच्या मधून मी वायर वर काढली, पुढचा मोती घेतला आणि परत दुसऱ्या आणि तिसऱ्या मोत्याच्या मधून मी वायर वर घेतली. आता तिसरा चौथा घ्यायचा, मग चौथा पाचवा घ्यायचा, असं करत करत आपण जिथे आपण सुरुवात केली होती तिथे आपण परत येणार आहोत. आणि सुरुवात केली त्याच्या पण पुढे एक मोती घ्यायचा, म्हणजे तो आपला स्टार कंप्लीट होतो. जिथे आपला स्टार कंप्लीट होतो त्या ठिकाणी दोन्ही तारा एकत्र करायच्या आणि परत पिळे मारायचे. याची पुढची बाजू कुठली, तर जिथे आपला स्टार कंप्लीट झालेला दिसतो ती आपली पुढची बाजू, आणि जिथे क्रिस्टलच्या बरोबर मधून वायर आलेली दिसते ती मागची बाजू. अशा प्रकारे आपलं एक सिंपल फुल तयार झालंय. तर याची मेकिंग कॉस्ट साधारण एक दहा ते पंधरा रुपये आहे आणि याची ह्याच्यापासून तुम्ही दागिने जे बनवाल तर त्याची कॉस्ट जो दागिना बनेल त्याप्रमाणे ठरेल. आपण ट्रिपल लेअरचे चांगल्या प्रीमियम क्वालिटीचे मोती वापरतो, तर त्यामुळे त्याच्या कॉस्ट थोड्याशा वाढतात. तुम्ही साधे मोती घेऊन सुद्धा हे काम करू शकता. जे काही आपण व्हिडिओमध्ये दाखवतोय ते सगळं मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे, तर तुम्हाला परचेस करायचं असेल तर ते तुम्ही करू शकता आपल्याकडून. दिलेल्या नंबरवर फक्त कॉन्टॅक्ट करा. तर आपण एक प्रकारचं फुल बघितलं जे बेसिक फुल आहे. आता आपण दुसऱ्या प्रकारचं फुल बघतोय. दुसऱ्या प्रकारच्या फुलामध्ये खूप व्हरायटी आहे. ह्याच्यामध्ये चार एम एम चे मोती वापरू शकता, पाच एम एम चे मोती वापरू शकता, असे चोकर ह्याच्यापासून बनतात. या फुलांमध्ये खूप आपण व्हरायटी देऊ शकतो आणि अनेक प्रकारचे दागिने पण ह्या फुलांमध्ये बनवू शकतात. हा आपण दुसरा प्रकार आता बघतोय, ज्याच्यापासून आपण अनेक प्रकारचे दागिने बनवणार आहोत आणि त्याचे व्हिडिओ सुद्धा चॅनलला आहेत, तर ते पण तुम्ही सर्च करून नक्की बघा. दुसऱ्या प्रकारचं फुल करण्यासाठी आपण इथे परत झिरो पॉईंट थ्री ची दीड फूट वायर कट केली आहे. वन पॉईंट फाईव्ह फीट इतकी वायर आपल्याला लागते. वायर कमी कट करू नका, नाहीतर फुलाच्या मध्येच ही वायर संपून जाते. त्यानंतर वन एम एम चे मायक्रो प्लेटेडचे गोल्डन बीड घेतले जे काळे पडत नाहीत. सिक्स एम एम चा क्रिस्टल घेतलाय रेड मरून कलरचा आणि मोती घेतलेत. मोती आपल्याला इथे सात लागणार आहेत.
पकड घेतली आणि कटर घेतला. इतकं सिंपल सामान आहे आणि ह्यापासून जे फुल बनतं ते खूपच अट्रॅक्टिव्ह आणि छान दिसतं. तर आपण जे जो वायरचा तुकडा कापून घेतलाय त्याचा एक टोक आपण दुमडून घेतोय. दुसऱ्या टोकाकडून जसं मगाशी आपण सलग मणी घातले, सलग मोती घातले तसे नाही घालायचे. एकच मोती एका वेळेला घालायचा, एक मोती आणि एक गोल्डन बीड. जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय तसं आधी मोती घालायचा आणि मग गोल्डन बीड घालायचा. आता गोल्डन बीड जो आहे आणि मोती जो आहे तो आपण दुसऱ्या टोकाला नेऊन ठेवायचा आहे. दीड फूट वायर मधला जो अगदी सुरुवातीचा टोक आहे एक दोन इंचाचा, ते आपण सोडून देणार आहोत आणि गोल्डन मणी मागे घ्यायचा. फक्त मोत्यातून वायर आपल्याला खाली पास करून घ्यायची आहे. जर दुसरं टोक होतं ही वायर आपण त्या मोत्यातून खाली पास करून घेतली आहे. अशा प्रकारे पहिला मोती आपला सेट झाला. आता आपण दुसरा मोती घालायचा आणि पुन्हा एकच गोल्डन बीड एकच मोती. आपला जो पहिला मोती आहे बरोबर त्याच्या जवळ नेऊन हे ठेवायचं. त्या मोत्याच्या बरोबर चिमटीत दोन्ही मोती एकत्र पकडायचे, म्हणजे जी गॅप येते मोत्यांच्या मध्ये ती येत नाही. आणि पुन्हा गोल्डन मणी मागे काढायचा, मोत्यामधून वायर खाली पास करायची. पहिल्या मोत्याचा आणि आत्ताच्या मोत्याचा काही संबंध नाही. आत्ता जो मोती आपण घालतोय शेवटी त्याच्यातूनच फक्त वायर आपल्याला पास करायची आहे. आता आपण तिसरा मोती घातला, तिसरा गोल्डन बीड टाकतोय. सेम पद्धतीने आपण सात मोती इथे ओवून घ्यायचे. पाच एम एम चे मोठ्या आकाराचे मोती इथे हे आपण सात घालतोय. अशा प्रकारे एक लाईन तयार होणार आहे. इथे कुठल्याही प्रकारचं सर्कल नाही तयार होणार आहे, पहिल्यांदा फक्त लाईन तयार होणार आहे. ही बघा अशा प्रकारे. यामध्ये सुरुवातीला अडचणी याच येतात की मध्ये मध्ये गॅप पडतो, तो येऊ नये यासाठी पहिल्या मोत्याच्या बरोबर शेवटचा मोती आपण घालणार आहोत तो चिमटीत पकडायचा, जवळ धरायचा, म्हणजे ती गॅप येत नाही. आता आपण ह्याचं सर्कल करून घेणार आहोत. त्यासाठी दोन्ही टोकं आपल्याला जुळवायची आहेत. जे शेवटचं मोती आहे तिथे आपण पहिल्या वायरने दोन राऊंड मारून घेतलेत. आता मगाशी जसं आपण स्टार फुल करताना केलं होतं सेमच पद्धतीने आपण ही तार फिरवून घेणार आहोत. दोन मोत्याच्या वरून वायर घेतली, दोन मोत्याच्या मधून ती वायर वर काढली, मग तिसरा मोती घेतला, मागचा मोती सोडला, दुसरा तिसरा घेतला, मग तिसरा चौथा घेतला. असं करत करत आपण जिथे आपली छोटी वायर आहे तिथेच परत येणार आहोत. तिथे परत आल्यानंतर परत सेम आपल्याला चक्र रिपीट करायचंय. डबल का करायचं, कारण सुरुवातीला आपला हात थोडासा ढिल्ल पडू शकतो, करून करून त्याची सवय होते, पण सुरुवातीला ढिल्ल पडतो हात, म्हणून आपण दोन वेळा हा वेढा घेणार आहोत. दोन वेळा वेढा घेतल्यानंतर हे फुल छानपैकी घट्ट बसतं आणि जेव्हा तुम्ही तार फिरवता त्याचबरोबर तुमचा हात पण घट्ट ताणला गेला पाहिजे, म्हणजे त्या पाकळ्या एकत्र येतात आणि छान दिसतात.
आता आपण एक क्रिस्टल मध्यभागी घातलाय. आता हे राखीसारखं तयार होतं साधारण. आणि जिथे आपली वायर पुढे शेवटी येते तिथल्या एका मोत्याला दोनदा आपण तार गुंडाळून घ्यायची आहे. आता आपण क्रिस्टल आणि मोत्यांच्या मध्ये एक गोल्डन लेअर करणार आहोत, कारण मध्ये तारांचे जे गॅप्स आहेत ते दिसत राहतात, म्हणून आपण गोल्डन मणी त्याच्यामध्ये लावणार आहोत. तर साधारण नऊ ते दहा गोल्डन मणी आपल्याला ओवून घ्यायचे आहेत, वन एम एम चे, जे आपण मगाशी वापरले तेच. आता बघून घ्यायचं एकदा आपल्या क्रिस्टलच्या भोवती छानपैकी सर्कल ह्याचं बनलं पाहिजे, खूप मोठं पण नको आणि खूप लहान पण नको. साधारण नऊ ते दहा मणी बास होतात. एक्स्ट्रा मी मणी काढून टाकले. आता जिथे ही वायर शेवटी येते तिथल्या एका मोत्याला आपल्याला दोनदा गुंडाळून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे मी अगदी स्लो मध्ये दाखवतेय, जे नवीन आहेत त्यांनाही कळली पाहिजे टेक्निक, म्हणून कुठेही फास्ट फॉरवर्ड करत नाही, पण यामुळे आपला व्हिडिओ मोठा होतोय, तरी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला त्यात काही अडचण येणार नाही बनवताना. आता आपल्याला हे जे गोल्डन मणी आहे ते फिक्स करायचे, त्यासाठी दोन मोत्याच्या खालून मी वायर वर घेतली आणि क्रिस्टल आणि गोल्डन मण्याच्या मधून मी खाली टाकते वायर, म्हणजे आपला जो गोल्डन मण्यांचा सर्कल आहे तो थोडा घट्ट होईल. जर तार छोटी पडत असेल, हाताला येत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही पकड वापरा. परत पुढच्या दोन मोत्यांना च्या खालून जाऊन आपण पुन्हा तीच प्रोसेस केली आहे, क्रिस्टल आणि गोल्डन मण्याच्या मधून वायर खाली काढायची. असं आपण एकूण तीनदा बांधलाय आणि खाली दोन्ही वायर एकत्र करून आपल्याला ह्याचे पिळे द्यायचे, म्हणजे आपलं हे फुल फिक्स बनतं. तुमच्या हातात जेवढी काही तार शिल्लक राहिली असेल मागची, ती तार कापू नका, कारण त्याच तारेने आपण पुढचा दागिना बांधू शकतो. उगाच तार वाया घालवण्यात काही पॉइंट नाही. आणि मी नेहमी आपल्या स्टुडंट्सना पण सांगत असते, आपल्याकडे सगळं मेटलच्या तारांचं काम होतं, त्याच्यामुळे आपली कचरा, आपला जो कचरा आहे तो आपली जबाबदारी आहे. जे कचरा वेचक असतात, मदतनीस असतात, त्यांनाही या तारांचा त्रास होऊ शकतो. किंवा बऱ्याचदा तुम्ही बघितलंय की रस्त्यामध्ये जे कचऱ्याचे डबे असतात त्याच्यामध्ये पक्षी किंवा प्राणी डोकावून खायला शोधत असतात, तर त्यांच्या सुद्धा गळ्याला ह्याचा त्रास होऊ शकतो. म्हणून आपण जे छोट्या छोट्या तारा आपण कट करतो त्या छोट्याशा पाकिटात किंवा प्लास्टिकच्या पिशवीत ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या टाकायला सुद्धा सोपं जाईल आणि त्यांनाही त्याचा त्रास होणार नाही. तर आता आपण तिसऱ्या प्रकारचं फूल तयार करतोय. दोन प्रकार झाले आपले. तिसऱ्या प्रकारच्या फुलामध्ये हे फूल चार एम एम च्या मोत्यांपासून आहे, म्हणजे मीडियम साईजचे मोती आपण वापरतोय. हे फूल दिसायला खूप छान दिसतं, आधीच्या दोन फुलांपेक्षा पण हे फूल खूप छान आकर्षक दिसतं. यासाठी आपण सिंपल फास्ट फॉरवर्ड मध्ये ह्याच्यात दाखवतोय.
पाच एम एम चे आपण सात मोती घेतले होते, बरोबर. तर इथे चार एम एम चे म्हणजे मीडियम साईजचे आपण नऊ मोती घेतोय, म्हणजे मोत्यांची संख्या वाढली. क्रिस्टल तोच आहे सहा एम एम चा, फक्त मोत्यांची संख्या इथे आपण वाढवतोय. तर आता हे नऊ मोती घातल्यानंतर सेम पद्धतीने आपल्याला हे फूल तयार करायचंय. त्याच्यामध्ये सध्या मोगरा फूल पण आलाय, तर त्याचा पण ट्युटोरियल मी लवकरच दाखवेन. पहिल्या मोत्याच्या जवळ शेवटचा मोती आणला आहे, तर शेवटच्या मोत्याला दोनदा आपण वायरने गुंडाळलं म्हणजे पाकळी तयार झाली. आणि परत आपण स्टार जसा तयार करतो त्या प्रकारे पहिला मोती घ्यायचा, दुसरा मोती घ्यायचा, दोन मोत्याच्या वरून वायर पास करायची आणि त्याच्यामधून ती वायर वर काढायची, मग दुसरा तिसरा, मग तिसरा चौथा असं करत आपल्याला हे सर्कल दोनदा पूर्ण करायचं. मध्ये आपण घालणार आहोत क्रिस्टल. तर क्रिस्टलची साईज सेमच आहे, सिक्स एम एम चा क्रिस्टल घालतोय आपण. हा बघा, आता बऱ्याच ताई मला म्हणतात की मला प्राजक्ताचं फूल दाखवा. तर प्राजक्ताचं फूल आता जे फूल मी दाखवतेय समोर त्याच पद्धतीने करायचं आहे, फक्त या ठिकाणी तुमचे राईस बीड्स किंवा गहू बीड्स येणार आहेत, बाकी काहीही फरक नाही. बाकी सेमच पद्धतीने आपलं प्राजक्ताचं फूल येतं, त्यामध्ये बाकी काही मोत्यांच्या साईज मध्ये फक्त फरक आहे, बाकी सेमच प्राजक्ताचं फूल बनतं. आणि मी सजेस्ट करेन की प्राजक्ताच्या फुलामध्ये ऑरेंज जरी आपला टिपिकल कलर असला प्राजक्ताचा, तरी लाल रंग किंवा शेंद्री रंग घाला, तो खूप उठून दिसतो आणि ब्राईट दिसतं फूल. ऑरेंज रंग किंवा नारंगी रंग आणि अगदीच ते डल दिसतं, म्हणून लाल रंग किंवा ऑरेंज शेंद्री रंग वापरा, शेंद्री खूप उठून दिसतो. तर अशा प्रकारे आपण हे पण फूल आधीच्याच फुलाप्रमाणे तयार करून घेतोय. आणि ह्यापासून तुम्ही चोकर बनवू शकता. साधारण नऊ ते दहा फुलं ही चोकरसाठी लागतात. एका पाठोपाठ एक आपण बांधायचा आहे. याचा फुल व्हिडिओ चॅनलला आहे, तर तो जाऊन तुम्ही चेकआउट करा. बनवायला वेळ लागतो ताईंनो. काय होतं, मटेरियल जरी तुम्हाला कमी दिसत असेल तर एका इच अँड एव्हरी आपण फुल बनवताना बनवायला वेळ लागतो, त्याचं पूर्ण कॉम्बिनेशन करायला वेळ लागतो, त्यामुळे साधारण चोकरच्या प्राइस ही जास्त जातात. दिसताना एवढंच दिसतं, पण एकान एक तार खेचायची, मग ती लावायची, मग ती जागच्या जागी बसली पाहिजे. जे बिगिनर्स आहेत त्यांना ह्यातला स्ट्रगल कळत असेल, तर त्यासाठी थोडेसे त्याचे चार्जेस असतात. मात्र प्लीज हँडमेड जे करतात त्यांच्यासाठी खरंच हॅट्स ऑफ. खूप वेळ आणि तुमचे श्रम, बैठक, घरातलं सगळं आवरून वगैरे मुलं सांभाळून आपण हे करत असतो, तर त्यांना प्लीज कमी करा किंवा डिस्काउंट ह्या संकल्पनेपासून थोडंसं आपण दूर राहूयात, कारण डिस्काउंटसाठी आपण हे इकडे इकडून घेऊन वस्तू दुसरीकडे देत नाहीये. तर त्याच्यापासून आपण फक्त हे सगळं वेगवेगळं असतं, आपण सगळं एकत्र करतो, छान दागिना बनवतो आणि मग तो सादर करतो, तर त्याची किंमत असू द्यात समोरच्यालाही स्वतःलाही. तर व्हिडिओ एवढाच होता. तर तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. ही तीनही फुलं करून बघा आणि आवडलं असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. श्री स्वामी समर्थ.